मी आज गवळण खूप भारी आहे, भारी घेऊन आली. नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर लाईक शेअर नक्की करा. मी आज गवळण म्हणून दाखवते तुम्हाला. यमुना तीरा यमुना तीराला पाण्या निघाली गवळण राधा, यमुना तीराला पाण्या निघाली गवळण राधा, गवळण राधा. यमुना तीराला पाण्या निघाली गवळण राधा, गवळण राधा, गवळण राधा. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली राधा गवळण, यमुना तीराला पाण्या निघाली राधा गवळण, राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, वाजते पैंजण, वाजते पैंजण. वारा वाहे जुळ जुळ, वारा वाहे जुळ जुळ, पदर नाही तीर, वारा वाहे जुळ जुळ, पदर नाही तीर, पदर नाही तीर. हसत खुद खुद गाई, हसत खुद खुद गाई. गोपाळांचा मेळा, गोपाळांचा मेळा, गोपाळांचा मेळा. चालला राणा म्हणती, चालला राणा म्हणती, चालला राणा म्हणती, चालला राणा म्हणती. राधा चालली गाण्या, राधा चालली गाण्या, राधा चालली गाण्या, राधा चालली गाण्या. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली. राधा गवळण, राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीरा पाण्या निघाली राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. धावूनी धरी पदराला, धावूनी धरी पदराला. राधिकेचा खेळ खेळू ग, राधिकेचा खेळ खेळू ग, राधिकेचा खेळ खेळू ग. जाऊ चला कुंजन वनाला, जाऊ चला कुंजन वनाला, जाऊ चला कुंजन वनाला, जाऊ चला कुंजन वनाला, जाऊ चला कुंजन वनाला. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली. राधा गवळण, राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. सावळा सुंदरिया, सावळा सुंदरिया, जाऊ दे मज पाण्याला, जाऊ दे मज पाण्याला, जाऊ दे मज पाण्याला. सावळा सुंदरिया, जाऊ दे मज पाण्याला, जाऊ दे मज पाण्याला, जाऊ दे मज पाण्याला. कोणी पाहिलं कोणी ऐकिलं, कोणी पाहिलं कोणी ऐकिलं, सोड जाऊ दे रे मला, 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 सोड जाऊ दे रे मला. सावळा सुंदरिया, सावळा सुंदरिया, जाऊ दे रे माझ पाण्याला, जाऊ दे रे माझ पाण्याला, जाऊ दे रे माझ पाण्याला. कोणी पाहिलं कोणी ऐकिलं, कोणी पाहिलं कोणी ऐकिलं, सोड सोड जाऊ दे मला, सोड जाऊ दे मला, सोड जाऊ दे रे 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 मला. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली, राधा गवळण, राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली, राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. का वेडा लाविले सकाना, का वेडा लाविले सकाना, नको मुरली वाजवू राणा, नको मुरली वाजवू राणा, का वेडा लाविले सकाना. नको मुरली वाजवू काना, नको मुरली वाजवू काना, नको मुरली वाजवू काना. मध्यनाथा म्हणती भली राधा, मध्यरात्री म्हणती भली राधा, सोडिली या झारी गेली पाण्याला, सोडिली या झारी गेली पाण्याला, सोडिली या झारी गेली पाण्याला. का वेड लाविला सकाना, नको मुरली वाजू राणा, नको मुरली वाजू राणा. मध्यनात मध्यनाथ मंदी बली राधा, मध्यरात मध्यनाथ मंदी बली राधा, सोडली झारी गेली पाण्याला, सोडली झारी गेली पाण्याला, सोडली झारी गेली पाण्याला, सोडली झारी गेली पाण्याला. यमुना तीराला, यमुना तीराला पाणी पाण्या निघाली राधा गवळण, पाण्या निघाली राधा गवळण, पाण्या निघाली राधा गवळण. यमुना तीराला पाण्या निघाली, यमुना तीराला पाण्या निघाली राधा गवळण, राधा गवळण. रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण, रुम झुम रुम झुम वाजते पैंजण. यमुना तीराला पाण्या निघाली राधा गवळण, यमुना तीराला पाण्या निघाली राधा गवळण. धन्यवाद.